अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपले विषय आहे अष्टमी, कालाष्टमी आणि दुर्गा अष्टमी. अशा दोन अष्टमी असतात एका महिन्यामध्ये, अशा दोन अष्टमी असतात. ह्या कालाष्टमी आणि दुर्गा अष्टमी, ह्या अष्टमी कुलदेवीला समर्पित हा दिवस असतो. ह्या अष्टमीच्या दिवशी प्रत्येक महिलाने आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये मनासारखं काही घडत नसेल, आपल्या मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत असेल, शिक्षणामध्ये अडथळे येत असेल, व्यापारामध्ये अडथळे येत असेल, घरामध्ये आपलं सारखं काही ना काही कारणाने वादविवाद होत असेल, अचानक संकटे येत असेल, आपण जे नवीन कार्य करायला आपण विचार करतो ते कार्य पूर्ण होत नसेल, तर ह्या सगळ्या अडचणी आपल्याला जाणवत असतात. कुलदेवीची सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. एखादी दुसऱ्या देवांची सेवा नाही केलो तरी पण चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा जरूर झाली पाहिजे. आपण काय करतोय, आपल्या मेन कुलदेवीची सेवा देतो सोडून आणि दुसऱ्या देवांची सेवा करत असतो. पण प्रत्येक परिवारामध्ये, प्रत्येक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि प्रत्येक परिवारामध्ये आपली एक कुलदेवी आणि एक कुलदेव हे आहेच आहे. तर आपली कुलदेवी कोणती आहे आणि कुलदेव कोणता आहे हे आपल्याला आधी जाणून घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. आपले कुलदेवीची सेवा सोडून जर आपण दुसऱ्या देवांची सेवा केलो तर आपली कुलदेवी रुष्ट होते. म्हणून आपली कुलदेवी प्रसन्न राहण्यासाठी कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. आणि अष्टमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे कुलदेवीची सेवा करण्यासाठी. अष्टमी हा दिवस कुलदेवीला समर्पण दिवस असतो. जसं प्रदोष हे भगवान शंकराला समर्पित दिवस असतो, एकादशी हे भगवान श्रीहरीला समर्पित दिवस असते, तसेच अष्टमी हे आपल्या कुलदेवीला समर्पित दिवस असते. तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, ह्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला सेवा म्हणजे काय, जास्त काही आपल्याला खर्च करायचं नाही आणि जास्त काही आपल्याला वेळ पण लागणार नाही. आणि वेळ तर आपल्याकडं असतोच, दिवसभरामध्ये आपल्याकडे वेळ असतोच. आणि कुलदेवीची सेवा शक्यतो महिलांनीच करायची असते, घरच्या कुलमहिलांनी, ज्या कर्त्या धरत्या महिला असतात, ह्या कुलस्वरूपिणी महिला स्वरूपिणी देवता असतात. जर घरच्या महिला काही कामानिमित्त, व्यवसायानिमित्त त्यांना जमत नसेल तर काही घरामध्ये पुरुष सेवा करत असतात, देवांची पूजा वगैरे पुरुषांनी केला तरी पण चालेल. आणि शक्य असेल तर घरी जर महिला असतील तर ह्या महिलांनीच ही सेवा करायला पाहिजे.
आपल्याला सेवा काय करायची आहे? एकतर आपल्या घरामध्ये कुलदेवीचं फोटो किंवा टाक असतोच. अष्टमीच्या दिवशी त्या दिवशी आपल्या देवीच्या टाकावरती किंवा जर टाक नसेल तर श्रीयंत्रावर आपल्याला श्रीसूक्त 16 वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे. 16 वेळेस जमत नसेल तर एक वेळेस श्रीसूक्त म्हणा आणि 16 वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून आपल्याला गळती लावून किंवा पळीने पाणी घालत घालत अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही तीर्थ तुमच्याकडे पंचामृत असेल तर त्या तीर्थानं पंचामृतानं पण तुम्ही अभिषेक करू शकता. अगोदर स्वच्छ पाणी टाकायचं आहे, नंतर पंचामृत, मग नंतर स्वच्छ पाणी घालून अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ती टाक काढून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून ते स्थापना करून द्यायचं आहे जागच्या जागी. त्याला अत्तर लावायचं आहे आणि फुलं अर्पण करायची आहेत. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा ह्या सगळ्या अर्पण करून धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि दीप ओवाळून घ्यायचा आहे, तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. मग देवीची आरती करायची आहे. नैवेद्य जे काही आपण घरामध्ये बनवलेलं आहे ते नैवेद्य अर्पण करायचं आहे. जर समजा तुम्ही नैवेद्य बनवलं नसेल किंवा तुम्ही ते अर्पण केला नसेल तर तुम्ही खडीसाखर केला तरी पण चालेल. खडीसाखर देवीसमोर नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि थोडंसं खाली त्या नैवेद्याच्या खाली वाटीखाली पाण्याचं भरीव चौकोन मंडळ करून त्याच्यावरती 3 वेळेस पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर कुलदेवीची उच्च कोटीची सेवा आहे दुर्गा सप्तशती पाठ. ही दुर्गा सप्तशती पाठामुळे आपली कुलदेवी संतुष्ट होती आणि कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडती आणि आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद आपल्या परिवारावर राहतं. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ हे उच्च कोटीची सेवा आहे. हे पाठ करायला आपल्याला 1 तासभर लागतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही करू शकता. समजा आता हे 1 तासभर तुम्ही करू शकत नसाल, बसायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दुसरं एक स्तोत्र आहे, आपल्याला तो स्तोत्र पाठ केल्याने दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होतं आणि फळ प्राप्त होतं. तो स्तोत्र आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पाठ केल्याने सुद्धा आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे फळ प्राप्त होते असं त्या स्तोत्रामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचून पहा, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. जर हा स्तोत्र मनाभावाने जरी पाठ केले तरी दुर्गा सप्तशती पाठ केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होतं, जेवढं आई कुलदेवीची सेवा घडती, त्याच प्रकारे ह्या स्तोत्राने पाठ केल्याने सुद्धा तेवढंच पुण्य आणि आई भगवती प्रसन्न होते. तर तो स्तोत्र आपल्याला पाठ करायचा आहे. आणि दुर्गा सप्तशती पाठ करत असाल तर अतिउत्तम. दुर्गा सप्तशती पाठ करत असाल तर ते पण पाठ करायचं आहे. त्याच्याबरोबर सिद्धकुंचिका स्तोत्रसुद्धा आपल्याला पाठ करायचं आहे. हे कुलदेवीची सेवा अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा तुम्ही प्रत्येक अष्टमीला करून पहा. महिन्यातून 2 अष्टमी असे येतात. आपल्या नवरात्री तर येत असतातच, नवरात्रीमध्ये तर आपण सेवा करतच असतो आई भगवतीची, कुलदेवीची. पण प्रत्येक महिन्यामध्ये 2 अष्टमीमध्ये ह्या सेवा आपल्याकडनं झाल्याच पाहिजे. तसेच आपल्याला आपलं कुलदेवीचं मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करो किंवा न करो, तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय इच्छे ह्या मंत्राचं जप आपल्याला जरूर आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. हा एक 16 वेळेस म्हणा किंवा तुम्ही एक माळ करा. ह्या मंत्रामध्ये आपल्या सगळ्या कुलदेवीचं बीज मंत्र आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, तुळजापूरची अंबाभवानी असू द्या, कोल्हापूरची अंबाभवानी असू द्या किंवा माहूरगडची रेणुका माता असू द्या, कोणतीही कुलदेवी असू द्या, ह्या सगळ्या कुलदेवीचं बीज मंत्र ह्या मंत्रामध्ये आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे मंत्र तुम्ही जप करा. आपल्या कुलदेवीची सेवा आशीर्वाद आपल्यावर राहणार म्हणजे राहणार. आणि तसेच आपल्या कुलदेवीची वटी आपल्याला भरायची आहे. कुलदेवी हे अखंड सौभाग्यवती आहे. आपल्या घरामध्ये आपलं अखंड सौभाग्य टिकून राहण्यासाठी घरच्या देवीला किंवा एखादी मंदिरात, देवीच्या मंदिरात तुम्ही जाऊन भरू शकता. जर बाहेर जाणं शक्य नसेल तर घरामध्येच वटीचं साहित्य आपल्याला माहितीच आहे. खण, नारळ, वटीचे साहित्य, 11 रुपये दक्षिणा घेऊन एका ताटामध्ये सगळं घेऊन आपल्याला आपल्या कुलदेवीची घरच्या घरी वटी भरायची आहे. आणि ते साहित्य सगळं काढून ते नंतर आपण ते साहित्य वापरण्यामध्ये तुम्ही घेऊ शकता घरी जर भरत असाल. आणि जर मंदिरात भरत असाल तर साहित्य तिथं सोडून यायचं आहे. अशा प्रकारे कुलदेवीची ही वटी भरायची आहे. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल, माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर लिहा. धन्यवाद. शुभ दिवस जावो, तुमची सगळी इच्छा पूर्ण हो.